गुन्हेगारांचा कर्दनकाळ, क्राईम पेट्रोल न्यूज. तुमचे बिल भरलेले नसल्यानं आज रात्रीपासून तुमचं वीज कनेक्शन कट होणार आहे, असा मेसेज देवेश जोशी अधिकारी या नावानं लोकांना पाठवला जातो. त्यावर एक मोबाईल नंबर दिलेला असतो. घाबरून लोक त्या नंबरवर संपर्क साधतात. आम्ही बिल भरले असल्याचं सांगतात. तेव्हा ती व्यक्ती तुमचे बिल अपडेट केलेलं दिसत नाही असं सांगून त्यांना एक लिंक पाठवून त्यात माहिती पाठवण्यास सांगतात. ती माहिती दिल्यावर त्यांचे बँक खाते रिकामे होते. देशभरात गेल्या 2 वर्षांपासून देवेश जोशी याच्या नावानं अनेक मेसेज पाठवून सायबर चोरट्यांनी हजारो लोकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली आहे. पूर्वी वीज कनेक्शन, त्यानंतर गॅस कनेक्शन, आता पाण्याचं कनेक्शन कट करण्यात असल्याची भीती दाखवून सायबर फसवणूक केली जाऊ लागली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा खात्याच्या नावानं अनेकांची फसवणूक केली जात असल्याचं समोर आलंय. याबाबत निगडी यमुनानगर येथील 76 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांना चालू महिन्याचे पाण्याचे बिल अपडेट नसल्यानं पिंपरी चिंचवड महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाकडून पाण्याचं कनेक्शन कट करणार असल्याची भीती घालणारा मेसेज आला. देवेश जोशी यांच्याशी संपर्क साधण्यास सांगितले. फिर्यादी यांनी संपर्क केल्यावर त्यानं पिंपरी चिंचवड मनपा अधिकारी असल्याचं आणि तो मेसेज पिंपरी चिंचवड मनपाकडून पाठवल्याचं भासवलं. भरलेलं पाणी बिल अपडेट करण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा लोगो आणि त्याखाली PCMC water bill update असं प्रोफाईल असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरून त्यांना pipeline water update.apk नावाची फाईल पाठवली. ही फाईल डाउनलोड करायला भाग पडलं. त्यांनी ही फाईल डाउनलोड करताच त्यांच्या बँक खात्यातून 2,65,509 रुपये काढून घेऊन त्यांची फसवणूक केली आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.